रमेश इटकर आला का रे? रमेश इटकर.
साहेब जरा इकडे बघा.
आत सरक जरा.
आम्ही गेली 10-15 वर्षे ह्या खाणीच्या संदर्भात आमच्या खाणी बंद झाल्यापासून आम्ही झगडतो. ज्या ज्या वेळेला फायदा होईल त्या त्या वेळेला ह्यांनी दिलीप कुऱ्हाडे आमच्याबरोबर फायद्यापुरता राहिला, फायदा संपला की बाजूला, इथं आत्मदहन करू, तिथं हा उपोषणाला बसू, हाच उद्योग केला त्यांनी आतापर्यंत. ही गरिबाची व्याख्या सांगतोय, गरीब हे कशानं, याच्याकडे फॉर्च्युनर गाड्या आहेत, इनोव्हा आहेत, याच्याकडे 4-4 क्रेशर आहेत, ही कशावर नाही गरीब, याची गरिबाची व्याख्या त्यांनी सांगावी, समाजाचं शासनाला सांगावं आणि याची चौकशी व्हावी. 5 नंबर याच्याकडे गाड्या नंबर 5 नंबरच्या गाड्या सगळ्या आमदारच्या नाहीत, कुणाच्या खासदारच्या नाहीत, पण याची 5 नंबर सगळ्या गाड्या 5 नंबरच्या आहेत. ही नंबर खरे आहेत का खोटे आहेत चौकशी करावी आणि ह्याला हे कसे नंबर मिळाले याची चौकशी. ह्यांनी 12.25 आम्हाला शासनानं दिलेलं, त्यात ह्यांनी निलावात 2 फ्लॅट बोलला आणि आमच्या पोटावर पाय आणला. आम्ही त्याच्या संदर्भात कोर्टात गेलो, अजून कोर्टात केस चालू आहे. 1 नंबर फ्लॅट 4 नंबरमध्ये यांनी धुरळा केला नुसता, रात्रंदिवसात रात्रीसुद्धा यांनी चालवलं क्रेशर कडी मशीन चालवले आणि या समाजाला वेठीस धरलं त्यांनी. आज म्हणतो महिला काल आणलेल्या बचत गटाच्या म्हणून आणल्या, मिटिंग आहे म्हणून सांगून आणली आहे आणि त्यांना कलेक्टर ऑफिसला त्याला मिटिंगला बोलावलं म्हणून सांगितलं. अशा बोलून महिला घेऊन आला, घरातल्याच महिला, दुसरी कोणीसुद्धा नाही.
घरातल्याच महिला,
आमच्या आज एवढ्या सगळ्या समाजाची लोक आले ती त्यांनी सांगावं की बाबा ही खरं आहे का खोटं आहे ते.
कोणतीही वेगळी नाही.
आमचं निवेदनाचं द्यायचं कारण काय होतं, हे प्रत्येक वेळी प्रशासनाची आणि समाजाची बदनामी हा माणूस व्यक्ती करतो, ह्याचा स्वार्थ साधण्यासाठी फक्त हा उद्योग चाललेला आहे म्हणून आम्ही निवेदन दिलं.
समाजाला दोन
आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबरच होतो, आमच्यावर ते होते, इतका लढा दिला, आम्ही सगळं मिळवले. आमचं मत काय, आता मिळालं तर आपण सगळे मिळून खाऊ ना, समाजातील जे गरीब घटके आहेत त्यांना त्याला प्राधान्य मिळालं पाहिजे ना, पण त्या व्यक्तीला सगळं स्वतःलाच हवं आहे.
त्यांनी परमिट 3-4 परमिट मिळाली, त्याच्या परमिटचं त्यांनी किती लोकांना घेतली त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
सुप्रीम कोर्टातून त्यांनी स्टे उठवून आणला.
त्यांनी नाही आणला सर.
ऐका ना सर, सुप्रीम कोर्टातून त्यांनी स्टे उठवून आणला आणि ते स्टे उठवल्यानंतर समाजाला खाणी मिळाव्यात म्हणून त्यांचं हे होतं.
हां ठीक आहे.
पण त्यांचा आरोप असा आहे की समाजाला खाणी मिळत नाही, संघटना ह्या स्वतः त्या खाणी आपल्या नावावर करून घेतात. संघटनेचे अध्यक्ष जे आहेत ते अध्यक्ष संघटनेच्या नावावर ते स्वतः लागतात असा त्यांचा आरोप आहे. समाजाला यातलं काहीच मिळत नाही असा त्यांचा आरोप आहे. जी समाजातले काही जे अध्यक्ष लोक आहेत पुढारके, ही लोक स्वतः खाणी खात्यात असा त्यांचा आरोप आहे. काय सांगाल?
2 मिनटं सर.
दोन मिनिट.
कसं आहे, आज तुम्ही आणि आम्ही काही हे नाही आहे, तुम्ही प्रशासनाला त्याची सगळी माहिती घेऊ शकता. ॲक्च्युली त्यांनी काय पर्यावरणाची अट उठवली नाही. पर्यावरणाची अट उठवायसाठी महाराष्ट्र राज्य वडार संघ हा जो महाराष्ट्र म्हणजे हे त्याच्या सगळ्या सदस्यांनी तिथं ॲप्लिकेशन केलं. त्यात 4 ॲप्लिकंट म्हणून पिटिशनर म्हणून 4 जणांची नावं दिली. एक एवन दिलीप कुराणेंचं नाव आहे, पवार, काय त्यांचं नाव, शिवाजी पवार.
शिवाजी पवार.
म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातला एक एक माणूस प्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं पाठवला. हा संघटनेचा विषय होता म्हणून न्यायालयानं त्याच्यावर स्थगिती दिली. स्थगिती दिल्यानंतर प्रथमतः 4 नंबर प्लॉट हा निलावात गेला नव्हता, तर तिथं जागा शिल्लक असल्यामुळे ह्यानं ॲप्लिकेशन केलं की मी ॲप्लिकंट आहे, मलाच परमिट मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी परमिट स्वतः घेतलं. त्या दरम्यान 2 हेक्टरचा तो प्लॉट आहे, त्या दरम्यान एक हेक्टर शिल्लक राहिलं होतं. त्यात महाराजांनी बाबाराजांनी मला सांगितलं की बाबा तू समाजातल्या लोकांना घेऊन तिथं कर, म्हणून मी ती सोसायटीवर ॲप्लिकेशन केलं. ॲप्लिकेशन केल्यावर मला मिळालं. त्यात मी 15 जण सभा हे घेतली आमच्या समाजातली. आणि परत तो आमचा विषय झाला की बाबा किती मग असं घ्यायचं, मग त्यात 9 जणं आम्ही आमच्या समाजातली इंदिरानगर परिसरातली 9 जणं तिथं त्यांच्यात घेतली गाठली. त्यांना आम्ही पैसे पण दिले, जे रॉयल्टीचे चलन भरावं लागतं ते पैसे आम्ही तिथं त्यांना दिले. एका महिन्याच्या आत त्या मुलांना ते म्हणले की बाबा हे संपलेलं आहे तुमचे, तुम्ही जेवढे पैसे दिले तेवढं तुम्ही उत्खनन केले, ह्याचं काय तुम्हाला आता तुम्ही बंद करा. मग त्या दरम्यान माझे त्यांचे वादविवाद झाले. अहो तुम्ही म्हणलं परमिट आहे, मोजणी आल्यावर बघू आपण त्याचा काय हिशोब आहे, तर त्याप्रमाणे करता येईल ना, तुम्ही त्या पोरांना करू द्या. त्यांनी त्या मुलांना करून दिलं. तिथून पुढं नंतर त्यांचं परमिट संपलं 6 महिन्यांनी. त्यांनी परमिट रिन्युअलसाठी अर्ज केला, त्यांना ते परमिट मिळालं परत. नंतर माझ्या सोसायटी मी परत अर्ज केला, तर ह्या दरम्यान त्यांनी अर्ज केला की बाबा हा मी हे मलाच कोर्टाने दिलेलं आहे आणि बाकी कोणाला तुम्ही समाजातल्या कुठल्याही व्यक्तीला माझी परवानगीशिवाय देऊ नये हे पत्रक. त्यांनी स्वतः पत्र दिलं, त्यामुळे मला त्या 4Bमध्ये मिळालं नाही. नंतर प्रशासनाचा निर्णय झाला, ज्यांनी निलावात पैसे भरलेले आहेत 15% रक्कम, त्या निलावधारकांना त्यांनी सांगितले की मी तुम्हाला तात्पुरती परवानगी देतो. मग त्यात गिजरे स्टोन क्रेशरवाल्यांनी 15 नंबर प्लॉट घेतला होता, परत श्री गणेश कंस्ट्रक्शनने 12 नंबरचा प्लॉट घेतला होता आणि 7 नंबरला रणजित सावंत यांनी प्लॉट तात्पुरती परवानगी घेतली. त्यात गिजरे स्टोन क्रेशरचा परवाना संपल्यानंतर आम्हाला आता पर्यावरणाची अट लागत नाही, त्यामुळं आम्ही तिथं ॲप्लिकेशन केलं सोसायटीवर.
की बाबा आम्हाला द्या, पर्यावरणाचं आम्हाला नाही लागत, त्या तिथं आम्हाला खांद्या, आम्ही 3500 ब्रासचे केले. त्या दरम्यान त्याच्याच नातेवाईकांनी, त्याच्या भाच्याने तिथं 8000 ब्रासची मागणी केली. पण प्रशासनाने चांगला विचार करून आम्हाला सहकार्य करून आम्हाला सोसायटीवर हे दिलं. बस प्रशासनाच्या विरोधात त्या माणसाने परत कोर्टात घातले. मग प्रत्येक वेळी कोर्ट आणि आंदोलनं करतो असाच धमकी देऊन घेतो. मग त्यांना 3 परमिट मिळाले, त्यांनी कुठं घेतलं समाजातून? एका व्यक्तीला त्यांनी घेतलं, त्यांनी उभं करावं की तो व्यक्ती माझ्याबरोबर आहेत म्हणून.
तुमच्यावर असाही आरोप आहे की तुम्ही शासकीय अधिकाऱ्याचे एजंट म्हणून काम करताय. तुम्ही खाणीचे जे मालक असतील किंवा ओनर असतील यांच्याकडनं पैसे गोळा करताय आणि संबंधित अधिकाऱ्याला पैसे देण्याचं काम तुम्ही करताय आणि त्यात ते स्वतःसुद्धा होते बरेच वर्ष, असं त्यांनी सांगितलं.
त्या
तर हे पैसे गोळा करायचा काय विषय आहे?
साहेब आम्ही
कुठल्या कुठल्या अधिकाऱ्याला पैसे गोळा पाठवत होता तुम्ही?
साहेब कसं असतं, काहींना आरोप करणं हे सोपं असतं, काहीतरी बिनबुडाचे आरोप करायला त्यांनी पुरावे सादर करावे. ते नरको काय टेस्ट कुठली करायचे म्हणले तर प्रथमतः त्यांनी स्वतःची करून घ्यावी की त्यांनी काय केलेलं आहे.
ना नाही, त्यांनी सांगितलं की स्वतः मी सुद्धा होतो पैसे द्यायला.
नाही नाही साहेब, कसं असतं तुम्हाला सांगू, रॉयल्टीचे पैसे भरणं त्यांना फुकट हवं आहे. जे आम्हाला समाजाला 200 ब्रासची रॉयल्टी माफ आहे, त्यांचं मत आहे की ते सगळं आम्हाला फ्री पाहिजे. ही 10-15 जणांचं ओळखपत्र घेणार, त्या 15 जण 30 3,000 ब्रासचं त्यांना फुकट खायचं आहे. तसं आम्हाला नको आहे. शासनाचा पण फायदा झाला पाहिजे ना आमचा पण फायदा झाला. आम्ही शासनाला रॉयल्टी भरलेली आहे. आज 3500 ब्रासचे आम्ही 24 लाख रुपये भरलेले आहे, ते त्यांना बघवलं नाही. आणि बरं आम्ही एकट्यानं भरले ना, आम्ही 20 जणांनी काढून कॉन्ट्रीब्युशन जेवढे काय होते तेवढे काढून आम्ही भरलेले आहेत. मग ह्यात चुकीचं काय सर? कुठलाही अधिकारी पैसे घेत नाही आमच्याकडून. हा आरोप पूर्णपणे हे त्यांना काहीतरी आमच्यावर आरोप करायचे म्हणून त्यांनी त्या केलं. ते गिजरे गोळा करतात, मी करतो, काही संबंध नाही. त्यांनी पुरावे सगळं दाखल करावं. तसं
मग असं ते आरक्षित जागेवर, एक मिनिट, आरक्षित जागेवर जे इतर जणांना प्लॉट दिलेले आहेत, त्यांनी जे हे दिलेलं आहे, तिथं ठेका दिलेला आहे, असं त्यांचा आरोप आहे.
त्यांनी इथपर्यंत बरं का,
मग ही काय म्हणजे?
तो तुम्हाला सांगितलं की 15% रक्कम त्या निलावधारकांनी भरली होती. ते 3 वर्ष झाले पैसे शासनाकडे अडकले होते. त्यात सगळ्या परवानग्या झाल्या होत्या. पर्यावरणाची परवानगी NGTने हे केलेलं आहे, त्यामुळे त्यांना मिळाली नाही परवानगी. त्यामुळे शासनाने काय निर्णय घेतला की बाबा त्यांच्या अधिकारात त्यांना तात्पुरती परवानगी देता येतात. मग त्यांनी 15% रक्कमची भरलेली, ते त्यांनी त्या कॅल्क्युलेशन करून कुणाला 10 महिन्याची मुदत दिली, कुणाला 12 महिने, कुणाला 13, जसे पैसे त्यांच्या त्या प्लॉटला भरले असतील तेवढ्याप्रमाणे मुदत दिली. आज त्या तिन्ही प्लॉटची मुदत संपलेली आहे.
आता ते त्यांच्याकडे ज्या काय महिला होत्या, आता तुम्ही म्हणता ते त्यांच्या घरच्या महिला आहेत, त्यांनी आत्मदानाचा इशारा दिलेला आहे 15 ऑगस्ट रोजी आमचं काम झालं नाही किंवा समाजाला जर ठेका मिळाला नाही तर आत्मदान करणार आहे, हा एक त्यांचा इशारा आहे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की तुमच्या वडार समाजामध्ये ह्या दोन
ॲक्च्युली ह्या संघटनेवरच त्यांनी आत्तापर्यंत आंदोलनं हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात ह्या संघटनेच्या द्वारेच केलेलं आहे. ह्या पत्राचा वापर आम्ही त्यांच्याबरोबर होतोच की आम्ही होतोच. आम्ही काय मंत्रालयापर्यंत आम्ही आत्मदानासाठी गेलो.
मी अध्यक्ष आहे.
2 मिनिटं थांबा, आम्ही आत्मदानासाठी आम्ही ती त्यांच्याबरोबर सगळीकडे होतो, पण ज्यावेळी मिळाली ती भाकरी चार तुकडे केले पाहिजेत ना, तर अख्खी जर भाकरी खात असेल तर आम्ही तुमच्याबरोबर कसे राहू? आम्ही तुम्हाला नेते कसे मानू? आम्ही म्हणत नाही आम्हाला नेते म्हणू. आज सगळे सुशिक्षित आहेत, म्हणजे थोडंफार काय होईना लोकांना कळतं की बाबा काय केलं पाहिजे आणि कुणावर जायला पाहिजे. आम्ही जर पाहिलं ते म्हणतात की अध्यक्षांनी घेतला, तर अध्यक्षांनी कुठली खाण घेतली दाखवून द्यावं.
सगळ्यांना मिळाली पण मला खाण मिळाली, मी अध्यक्ष असून.
म्हणजे आजपर्यंत कुणालाच नाही ती मिळाली. एक वस्तू आहे साहेब, मी तिथं लिलावात भाग घेतलेला होता, मला मिळाली होती ते 15 नंबरमध्ये पाटणं होतं, तेवढंच मी चाललं. नंतर जे समाजाला मिळालं त्यात मी समाजातले 20 जणं घेऊन काम करतोय आत्ता. आज पोरं ती सगळी जी बेरोजगार नको ते उद्योग करत होते, आज ते रोजगाराला लागले. अशीच आज आमच्या प्रत्येक कुटुंबातला एक व्यक्ती तिथं काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि शासनानं आम्हाला दिले, मग आम्ही शासनाच्या विरुद्ध का भांडू? शासनाची आम्ही बदनामी का करू की शासन पैसे घेते? शासनाने पैसे घेतले, कुठले घेतले? रॉयल्टीचे पैसे घेतले. शेवटी शासनसुद्धा चाललं पाहिजे ना. बिना रॉयल्टीचं समजा मला 200 ब्रास आहे, मग माझे हजारो आहेत लोक, मग 1000 2000 म्हणजे असं उत्खनन होतच नाही. म्हणजे दरवर्षी मी फुकटच खाणार का? त्यांचा हेतू तोच आहे, दरवर्षी त्यांना फुकट खायचं आहे, आम्हाला नाही खायचं. आम्हाला शासनाला सुद्धा पैसे भरायचे आणि आमचा रोजीरोटीचा पण प्रश्न सुटला पाहिजे.
म्हणजे समाजाच्या नावावर खाणे घेऊन फुकट त्यांना पैसे खायचे, रॉयल्टी बुडवायचे, असं तुमचं म्हणणं आहे?
आमचं म्हणणं तसं नाही आहे. आम्हाला जे राज्य शासनानं 200 ब्रास माफी प्रत्येक व्यक्तीला दिलेली आहे.
बरोबर दिलेले पारंपरिक
त्यांचं मत काय आहे की आता मी 15 जणांचा ग्रुप केला, 15 जणांची मी ओळखपत्र नेऊन दिले, त्या 200 ब्रास गुणिले 3000 ब्रास होणार. 3000 ब्रास वर्षाला काय उत्खनन होत नाही, म्हणजे मला वर्षभर फुकट मिळालं, परत मी तेच परमिट I card देऊन मी परत घेणार. पण आम्हाला तसं नको आहे. आम्ही पैसे भरायला तयार आहे शासनाच्या नियमाप्रमाणे. आम्ही शासनाला पैसे भरतो, आम्हाला फक्त तात्पुरते परवाने आम्हाला उदरनिर्वाहासाठी द्यावे हीच आमची मागणी.
आणि उद्या 15 तारखेला त्यांनी इशारा दिला, त्याच्याबद्दल काय बोला?
नाही, ते त्यांचा निर्णय, आमचा काय निर्णय नाही.
तुमचा काय निर्णय?
आम्ही प्रशासनाच्या बाजूने एवढंच आम्हाला सांगायचं आहे, कारण प्रशासन आम्हाला वेळोवेळी मदत केली आहे. म्हणजे प्रशासनाने आमच्यासाठी 15 प्लॉट असताना त्यात आम्हाला 5 प्लॉट दिले समाजाला, 12.12 हेक्टर दिले. हे जे ह्याच्यात श्रेय आमच्या तुमच्या सगळ्या मित्रकार बंधूंचंच आहे, कारण ह्याच्या आधी आम्ही आंदोलनं केली, उपोषणं केली, त्यावेळी तुम्हीच सर्वांनी आमची बाजू मांडल्यामुळं आम्हाला आज तो न्याय मिळालेला आहे. ह्याच्यात आम्हाला बऱ्याच दोन्ही नेत्यांचे आशीर्वाद लाभलेले आहेत. पाक मंत्रालयापर्यंत त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आम्ही स्वतः पाक प्रयत्न, या अध्यक्ष एवढे वयस्कर असताना ते मुकुंद पवार आमचे अध्यक्ष असताना पाक त्यांनी सुद्धा मंत्रालयात त्याचा फॉलोअप करून आम्हाला ते मिळालेलं आहे. ह्याच्या आधी आम्हाला हातपोडीचा ह्याच्यासाठी परवानगी होती, पण आम्ही बाबाराजांनी मंत्रालयात त्याचा पाठपुरावा करून ब्लॅस्टिंग चार्ट आम्हाला शिथिल केली, ब्लॅस्टिंग चार्टची परवानगी मिळवून दिली.
ते दिलं पाहिजे
त्यामुळं आम्हाला तात्पुरती परवानगी घेता येते की आज शक्य नाही ना सर.
नाही.
म्हणजे आज तुम्ही मोबाईल पहिला आपल्याला वॉकी टॉकी वापरा, म्हणजे साधे फोन होते, आज मोबाईलशिवाय आपण जगू शकत नाही. तसंच आहे आता यंत्रणा वापरल्याशिवाय आम्हाला सुद्धा काम करता येणार नाही ना. त्यासाठी आम्हाला
15 ऑगस्टला त्यांनी घेतलेला निर्णय किंवा त्यांची जी मागणी.
त्यांची समाजासाठी आहे बरोबर आहे, पण केव्हा तुम्हाला नाही मिळाल की तुम्ही मागणार का? तुम्ही त्यावेळी समाजाला वेठीस धरणार का?
तुम्ही समाजाबरोबर तुम्हाला शासनाने दिले, आज त्यांना का देत नाही? त्यांना सुद्धा परमिट दिलं होतं, आज त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली म्हणून त्यांना परमिट सोडण्यात येत नाही. त्यातनं प्रशासनानं त्यांना काय सांगितलं की तुम्ही सोसायटी काढा, सोसायटीत किमान 15-20 जण सभासद करून तुम्ही घ्या. आमच्या रजिस्टर संस्था आहेत, त्यांनी आमच्यावर आरोप केला हायकोर्टच्या ह्याच्याप्रमाणे. हे बघा, ही नोंदणी प्रपत्र महाराष्ट्र शासनाने दिलेली, ही नोंदणी प्रपत्र चुकीचं आहे का आमचं? ते म्हणतात की भोगस सोसायटी आहे. सांग की, बोला की तुम्ही.
आत्ताच्या कलेक्टर साहेबांनी बरं का, कलेक्टर साहेबांनी आमचं म्हणणं आहे काय बोल.
बोल.
ॲक्च्युली आम्ही 2018पासून हायकोर्टला खाणी मिळवण्यासाठी आम्ही लढतोय. बाकीचे विषय आमचे अध्यक्ष आणि माने साहेबांनी बोलले. महाराष्ट्र राज्य वडार समाज संघाचे अध्यक्ष मान्य रामभाऊ अण्णा नलवडे, तसेच मी वडार महाराष्ट्राचे अध्यक्ष इथं राजू खताळ सर आहेत, तसेच या ठिकाणी वडार पॅन्थर महाराष्ट्र राज्य याचे अध्यक्ष विटकर साहेब, अशा तिन्ही संघटना आम्ही एकत्र आहोत आणि गेले 16, 17, 18पासून आम्ही लढतोय आणि हे लढत असताना आम्ही सगळे एकत्र काम करत होतो. आता ज्या व्यक्तीचं नाव घेतात तो व्यक्तीसुद्धा आमच्याबरोबरच होता आणि आम्ही सगळे असे एकत्र लढा देत होतो आणि एकत्र लढा संघटित होऊन लढा देत होतो. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केले आणि आम्हाला प्रशासनानं आम्हाला सहकार्य केलं आणि 12.12 हेक्टर ही आमच्या समाजासाठी राखीव जागा ठेवली. ही राखीव जागा ठेवल्यानंतर आमच्यामध्येच थोडेसे जे वर्चस्ववाद आहेत ते फोफावल्यामुळे त्यांना थोडंसं वाटलं की नाही, समाजाला सगळंच मिळणार, मग आपलं श्रेय कुठं जाणार. मग त्यांनी दोन प्लॉट जे आहेत आमच्यामधलेच ते लिलावा काढा आणि 2 प्लॉट ते पारंपरिकमध्ये ठेवा, असा एक विषय झाला. मग त्याच्यावर हे विषय झाल्यानंतर समाजाला थोडंसं 12.12 हेक्टर मिळाल्यानंतर अंधारात ठेवण्यात आलं. समाज हा आमचा अडाणी समाज आहे जो दगडखानीचं काम करतो. आत्ताशी कुठेतरी आमचा समाज सुशिक्षित व्हायला लागला आहे. आत्ताशी लोकांना कळायला लागलं आहे की GR काय असतो, आपल्यासाठी काय अधिकार आहेत, थोडेफार आत्ता आमच्या युवा पिढीला कळायला लागले जे सुशिक्षित आहेत. पण यापूर्वी आम्हाला काय माहिती नव्हतं. पण आता ते कळायला लागल्यानंतर आम्हाला थोडंसं कळलं की आम्हाला 12.12 हेक्टर भेटले, हे पण आम्हाला 6 महिन्यानं कळलं. आणि नंतर कळल्यानंतर असं झालं की या सगळ्यामध्ये लिलावाची प्रक्रिया आमच्यामध्ये पण सुद्धा काढलेली आहे. जे आम्हाला 12.12 हेक्टर जे ठेवलंय त्याच्यामध्ये पण लिलाव ठेवला आहे.
दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालला आहे का आता प्रेस घेऊन?
नाही, त्याच्यामध्ये पण तुम्हाला पुढं मी सांगतो, थोडंसं माझं इकडं तिकडं लेंदी होईल थोडं, पण सांगू इच्छितो की हे सगळं होत असताना आम्ही पिटिशनर म्हणून हायकोर्टामध्ये गेलो. मी स्वतः ॲडव्होकेट आहे आणि तिथला फॉलोअप पण मी घेतो, पण आम्ही पिटिशनरमधून म्हणून गेलो. आम्ही प्रशासनाला पण बोललो की सर तुमचं काय मत आहे, तर प्रशासन आणि आम्ही असं झालं की त्याच्यामध्ये सुरुवातीला रवी माने सर पण होते रिस्पॉन्डंट म्हणून, पण ह्यांना नंतर समाजानं सगळ्यांनी आम्ही एकत्र बसलो आणि त्यांना आम्ही सांगितलं की माने साहेब आपण सगळे एकत्र लढलोय, आपण सगळे एकत्र केलंय, तर आपल्याला पारंपरिक पद्धतीनंच पाहिजे, आपल्याला मंजूर झालं.
त्या अनुषंगानं मग आम्ही
20 मिनिट झाले.
हा
सगळे एकत्र आलो. त्याच्यानंतर आम्ही त्यांना सुद्धा बोललो की आपण एकत्र बसू, आपण सगळे मिळून लढलोय, त्यामुळे तुम्ही एकाच्या पराठ्यामध्ये 50% आणि समाजाला 50% असं काही करू नका. सगळा समाज सोबत घ्या, आपण सगळे सोबत चालूया.
आजच्या प्रेसमध्ये शेवटची तुमची भूमिका काय असणार आहे? शेवटचं भूमिका काय प्रेस घेण्यामागचं कारण, शेवटची भूमिका सांगा.
माने साहेब तुम्ही सांगा.
शेवटची भूमिका आमची हेच आहे की एकंदरीत जे कालची प्रेस नोट बघता त्यांनी एक 2-3 शब्द बोलले की समाज माझ्या दारात येतो, समाज मला विचारतो की आम्ही काय करू.
तुम्ही बोला.
तर कुठलाही समाज त्यांच्या दारात जात नाही. हा जो सगळा दिसतोय हा समाज आहे. 4 जण म्हणजे समाज नसतो, 10 जण म्हणजे समाज नसतो, 100, 200, 500 माणसं जी एकत्रित असतात त्याला समाज म्हणलं जातं. आणि त्या समाजाच्या विविध संघटना एकत्र असलं म्हणजे समाज आहे, 1-2 लोक म्हणजे समाज नाही, आम्हाला हे म्हणायचे. दुसरी गोष्ट अशी की प्रशासनाला आम्हाला 12.12 हेक्टर दिलेलं आहे, कारण प्रशासनाचे पण आम्ही आभार त्याबद्दल मानतो आणि प्रशासनाच्या विरोधात आम्ही नाही, प्रशासनाच्या बरोबर आहे. आणि हा आमचा तिन्ही संघटना म्हणजे आमचा समाज आहे.
चला.